नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. मुंबई उच्च न्यायालय भरती 2025, 25 म्हणतोय कारण 14 जानेवारी 2025ला या ठिकाणी एक जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाची लिपिक संवर्गाची या ठिकाणी लिपिक पदांची भरती जाहीर झाली होती. त्याची परीक्षा झाली, त्याची निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी या ठिकाणी त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे. त्याबाबत एक सखोल अपडेट देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या समोर आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट पाहूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सध्या पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या ठिकाणी जे काही खंडपीठ आहेत त्यांची भरती जाहीर झालेली आहे. मागील एक महिन्यापूर्वी भरती जाहीर झाली आणि आता त्याची फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस या ठिकाणी 5-6 तारखेला संपली होती, परत एक दिवस वाढून दिली, नंतर 8 दिवस वाढून दिली. आणि आता ज्यांनी फॉर्म भरलेले नसतील त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा, कारण अशीच जी निवड यादी लागेल त्यामध्ये तुमचं नाव देखील यायला पाहिजे, तुमचं स्वप्न देखील त्या ठिकाणी सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार झालं पाहिजे. त्याकरता फॉर्म भरणं आवश्यक आहे. फॉर्म भरा. फॉर्म किती आलेले आहेत, प्रोसेस काय आहे, अभ्यास काय आहे, त्याबद्दल सखोल विश्लेषण, सखोल व्हिडिओ या ठिकाणी आपण याच प्लॅटफॉर्मवरती घेतलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. मग तुम्हाला आता फॉर्म भरल्यानंतर अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये क्लर्कची पोस्ट आहे, शिपाईची पोस्ट आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो भरपूर प्रमाणामध्ये ह्याची सध्या कोर्टची लिपिकची क्रेज आहे. त्याकरता आपण बॅच उपलब्ध करून दिली फक्त 499 रुपयामध्ये. शिपाईसाठी सुद्धा पद जास्त आहेत, त्याकरता देखील बॅच उपलब्ध करून दिली फक्त 99 रुपयामध्ये. फी कमी आहे कारण आपल्या विद्यार्थी मित्रांना, ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्रांना त्याचं न्यायालयीन क्लर्क, शिपाई असेल, हे जे काही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आहे ते साकार झालं पाहिजे. त्याला कमी फी मध्ये स्पर्धा परीक्षेचं शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तो यशस्वी झाला पाहिजे आणि त्याला आर्थिक चणचण जास्त भासू नये म्हणून फी कमी ठेवलेली आहे. तज्ज्ञ नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ह्या बॅच तयार झालेल्या आहेत, परंतु विद्यार्थ्यांची आर्थिक अडचण घेता विद्यार्थ्यांच्या हिताखातर ही फी आपण कमी ठेवून आपल्याला ह्या बॅच, रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं एक इन्फिनिटी अकॅडमी नावाने ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा. त्यामध्ये ह्या बॅच, रेकॉर्डेड बॅच आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जर काही अडचण आली तर तुमच्यासाठी एक नंबर देतो मी, 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि या बॅच बद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि अभ्यासाला लागा. बघा, अभ्यासाची तयारी जोरदार असली पाहिजेत, कारण तुमच्या तयारीतच विजय लपलेला असतो, दडलेला असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जी काही निवड यादी, प्रत्यक्ष यादी या ठिकाणी जाहीर झाली ती अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकूण टोटल जी निवड झालेले विद्यार्थी आहेत 124 आहेत. बघा आता 124 मध्ये वेटिंग लिस्ट लावली फक्त 18 कॅन्डिडेटची. यामध्ये सगळ्यात महत्वाचं ही जी जाहिरात आहे ती 14/1/2025 ला या ठिकाणी High Court of Judiciary at Bombay या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती आणि त्याचा रेफरन्स घेऊन हे ऍडव्हर्टाईजच्या रेफरन्सवरती ही लिपिक संवर्गाची लिपिक पदाची लिस्ट या ठिकाणी लावलेली आहे. टोटल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 124 जणांची आणि 18 जणांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघा, त्यांचे मार्क दिलेले आहेत आणि डेट ऑफ बर्थ दिलेले आहे, त्यानंतर सीट नंबर दिलेले आहे, तर रजिस्टर ID या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामध्ये सर्वांची नावं या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता मग हे देण्याचं कारण काय की बर्थ डेट, मार्क आणि रजिस्टर नंबर, त्यानंतर सीट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं कारण देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. विद्यार्थी मित्रांनो, निवड यादी तयार करत असताना कोणत्या बेसवरती या ठिकाणी तयार केली ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आता इथं काय सांगितले की the candidate who have secured equal mark, बघा काय दिलंय, इक्वल मार्क there seniority, बघा सेनियरिटी आणि select list, waiting list decide to according to age. बघा त्याकरता या ठिकाणी एज दिलेलं आहे, मार्क दिलेले आहेत आणि त्यावरून एज वरून सेनियरिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. The select list shall be valid, म्हणजे हे आता ही दिलेली जी सिलेक्ट लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट आहे, ही किती दिवसापर्यंत व्हॅलिड असणार आहे? तर पिरियड ऑफ 2 इयर्स, 2 वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत या ठिकाणी आपल्याला ही वेटिंग लिस्ट चालताना पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल ही जाहिरात आली, याची निवड यादी लागली, वेटिंग लिस्ट लागली, ह्याचा पुन्हा कालावधी 2 वर्ष असणार आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच जे बॅच सांगितली ती आता नवीन जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट आहे, त्यांना त्यांचे निर्णय घेण्याचे सर्वस्वी अधिकार आहेत. वेटिंग लिस्ट कधी लावायची, निवड यादी कधी लावायची, नवीन जाहिरात कधी काढायची, ह्या प्रोसेस या ठिकाणी चालू राहतील, त्यांच्या पातळीवरती ते करतील, कारण ते त्यांचे स्वतःचे मालक आहेत. त्यामध्ये आपण या ठिकाणी त्यांना असं आपण कन्सिडर करू शकत नाही, कारण हायकोर्ट हायकोर्ट आहे, आपण त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, ही जी लागलेली जी वेटिंग लिस्ट आहे, ही जी लागलेली निवड यादी आहे, याचा कालावधी 2 वर्षापर्यंत असणार आहे. 2 वर्षामध्ये जर हे लगेच समजा जॉईन करणारे, याचा अर्थ लक्षात घ्या, आता जी निवड यादी आहे, निवड यादीमध्ये सिलेक्ट झालेले विद्यार्थी या ठिकाणी जर कोणी दुसरीकडे लागलेला असेल, कारण जाहिरात जानेवारीमध्ये आली होती, आता ही दुसऱ्या जानेवारीमध्ये या ठिकाणी वर्षभरानंतर या ठिकाणी कालावधीनंतर ही निवड यादी लावलेली. मग वर्षभराच्या कालावधीमध्ये निवड झालेले कोणी विद्यार्थी असतील ते दुसरीकडे कुठेतरी सिलेक्ट झाले असतील, तिकडे त्यांनी जॉईन केलं असेल, बरोबर आहे. किंवा काही अपात्र होतील, काही डॉक्युमेंट नसतील त्यामध्ये बाजूला केले जातील, काय अडचणी इतर काही कारणामुळे ते हजर होणार नाहीत. मग अशा ठिकाणी ज्यावेळेस जागा रिक्त जाते त्यावेळेस वेटिंग लिस्ट मधून ते भरली जाईल. परंतु अजूनही काही कालावधीनंतर ही जी काय प्रोसेस आहे याकरता 2 वर्षाचा कालावधी दिलाय. त्यामुळे या परीक्षेमध्ये सहभागी घेणारे विद्यार्थी, या लिस्टमध्ये या नाव असणारे विद्यार्थी यांचं 2 वर्षामध्ये कधीही नशीब उजळू शकतं. होप म्हणजे आशा सोडायची नाही. बघा, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे काय सांगितले, the candidate on the waiting list will be entitled for the appointment. आता याबद्दल तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेली आहे. No available by the time valid said list and the fresh selected list. आता याबाबत त्यांनी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या महत्वाची सूचना तुम्हाला 2 मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्या सूचना तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्या. आणि आता याच्यामध्ये medical examination and police verification the candidate which will be the cried by the high court हे तुमचं या ठिकाणी केलं जाणार आहे. पोलीस व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर मेडिकल तुमचं आहे ते चेक केलं जाईल आणि त्यानंतर पुन्हा मला वाटतंय त्याच्यामध्ये शक्यतो कोणी त्यामध्ये बाद होत नाही, पण जर एखादा ती प्रोसेस आहे गव्हर्नमेंटची, ती प्रोसेस मधून तुम्हाला जावं लागेल. चुकून जर एखादं झालं तर वेटिंग लिस्ट दुसरी तयार आहे, पण होत नाही शक्यतो, कारण आपले स्टुडंट तेवढे कणखर आहेत. चला, अशा पद्धतीने ही वेटिंग लिस्ट आहे. 2 वर्षाचा कालावधी आहे. त्याची निवड या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांनी ती निवड यादी तयार केली त्याची पण या ठिकाणी एका 2 ओळीमध्ये त्यांनी स्पष्टोक्ती दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुमचे डॉक्युमेंट तयार करून ठेवा, कारण यातला तुम्हाला डीव्ही साठी तुम्हाला लवकरात लवकर बोलवलं जाईल. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमची या ठिकाणी तुम्हाला फायनल ऑर्डर त्या ठिकाणी येऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, निवड झालेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील भविष्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती इन्फिनिटी अकॅडमी कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.